हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहे 8 April 2024 रोजी लागणाऱ्या सूर्यग्रहणाबद्दलची माहिती. त्यामुळे तुम्ही जर प्रेग्नंट असाल किंवा तुमची कोणतीही फ्रेंड जर प्रेग्नंट असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. 8 एप्रिल रोजी होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, कारण भारतीय टायमिंगनुसार हे ग्रहण रात्री 8 एप्रिलच्या रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी सुरू होऊन 9 एप्रिलच्या उत्तर रात्री 2 वाजून 22 मिनिटांनी समाप्त होणार आहे. ही वेळ आपल्या भारतात सूर्य दिसण्याची नाही, त्यामुळे गर्भवतींनी कोणत्याच प्रकारचे टेन्शन किंवा ग्रहण पाळण्याची गरज नाही. म्हटलं की गर्भवतींना सगळ्यात जास्त टेन्शन येत असते की प्रत्येक ग्रहण हे पाळायलाच हवे, पण हे ग्रहण जर भारतातच दिसणार नसेल तर याला कोणत्याही प्रकारची धार्मिक मान्यता किंवा ज्योतिषशास्त्रांनीही सांगितलेले नाही की हे ग्रहण पाळायलाच हवे असे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा सूतक काळ किंवा ग्रहणाचं टायमिंग पाळण्याची गरज नाही. बरं, या वर्षातील हे सगळ्यात पहिले पॉवरफुल असे सूर्यग्रहण असणार आहे, ज्यामध्ये दिवसासुद्धा पूर्ण अंधार दिसू शकतो. पण वातावरण जरी दूषित असले तरी ज्या महिला प्रेग्नंट असतील त्यांनी स्वतःची काळजी योग्य ती घ्यावी. उन्हाळा असल्यामुळे पाण्याची कमतरता होऊ देऊ नये. दिवसभर पाण्याची लेवल व्यवस्थित ठेवावी. त्याचबरोबर फळे, दूध अशा प्रकारचा आहार चालूच ठेवावा. कोणत्याही प्रकारची काळजी किंवा टेन्शन जास्त घेऊ नये. रोजचा दिवस आपण जसा घालवतो तसाच घालवावा. त्याचबरोबर युरिनलाही वेळेवरती जावे. ग्रहणात टायमिंग भारतात मान्य नसल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या अटी किंवा नियम पाळून ग्रहण पाळण्याची काही गरज नाही. तुम्ही आणि तुमचे बाळ सेफ राहील एवढंच तुम्ही काळजी घ्यायची आहे. अशाच प्रकारच्या प्रेग्नेन्सी आणि बेबी केअर टिप्ससाठी नवीन आईपणला नक्की सबस्क्राईब करा.